विरोधकांकडून टीका होऊ लागल्यानंतर भाजपनं युटर्न घेत डहाणू इथल्या kashinath Choudary यांच्या पक्षप्रवेशाला स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. दरम्यान या घटनेनंतर kashinath Choudary यांनी प्रसार माध्यमांबरोबर संवाद साधला. साधू हत्याकांडाशी आपला काहीही संबंध नसल्याचा त्यांनी दावा केला. पोलिसांच्या मदतीसाठी गडचिंचले इथं पोहोचलो होतो, मात्र मलाच आरोपींच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं. या आरोपांमुळे कुटुंबाचा प्रचंड मानसिक कुटुंबाला प्रचंड मानसिक त्रास होत असल्याचंही त्यांनी म्हटलं. तर प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांना अश्रू अनावर झाले.
आणि त्या प्रकरणाशी काही संबंध नव्हता. त्यावेळेसचे आरोपांबद्दल माझं काही म्हणणं नाही आणि मी कुठल्याही दबावामध्ये हा पक्षप्रवेश केलेला नाही की जे माझे या प्रकरणाशी थेट गुन्हेगार म्हणून संबंध जोडला जातोय आणि त्याचा माझ्या आता कुटुंबावरती प्रचंड विपरीत परिणाम होतोय. माझ्या मुलांना शाळेत जाणं मुश्किल झालेलं आहे. माझ्या को-, माझ्या मुलाला कॉलेज सोडणं, आता त्याला कॉलेज सोडावं लागतंय, त्याला हॉस्टेल सोडावं लागतंय. आमच्या राजकारणाचा त्याच्यात काय संबंध आहे? आणि तो मुंबईला राहतोय.
Zee twenty-four Taas.